इथं कसलं हिंदू मराठी करताय? आम्ही हिंदी नाही हिंदू आहोत, महापौर मराठीच होणार, विकास कामांना विरोध करून दाखवाच, राज ठाकरेंची सीएम फडणवीसांना फटकार आणि थेट आव्हान. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. इथं कसले हिंदू मराठी लावलं जात आहे? हा महाराष्ट्र असून महाराष्ट्रातील शहरांमध्ये मराठीचा मान राखलाच पाहिजे आणि मुंबईचा महापौर मराठीच होणार, अशा शब्दात मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हिंदू मराठी प्रचारावरून फटकारले. पेशव्यांच्या काळात मराठेशाहीने बडोदा साम्राज्य उभा केलं, तेव्हा इथले सगळे महापौर गुजराती होते का? हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक शहराचा महापौर मराठीच असणार, असंही राज म्हणाले. वचननाम्यावर बोलताना ते म्हणाले की आम्ही या योजना राबवू इच्छितो, पण त्यासाठी राज्य किंवा केंद्राची परवानगी लागते आणि ती दिली जात नाही, तेव्हा वा अडवून तरी दाखवा, असा गर्भित इशारा दिला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर राज उत्तर देत असताना हस्तक्षेप करत म्हणाले, यांना विकास कामे अडवू तरी द्या, त्यांचं ढोंग समोर तरी येऊ द्या. rajthackeray म्हणाले की सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीही आलेलं नाही. सध्या सत्तेत असलेल्यांना आपण कधी सत्तेबाहेर जाणार नाही असा गैरसमज झाला असेल तर तो भ्रम लवकरच दूर होईल. आज सत्तेत आहोत म्हणून काँग्रेसने पूर्वी जे केलं तेच आम्ही करतोय अशी कारणं देणं धोकादायक असल्याचं सांगत rajthackeray यांनी म्हटलेलं आहे की आज तुम्ही जे चुकीचे पायंडे पाडत आहात ते उद्या दामदुपटीने पुढे वापरले जातील आणि त्यावेळी तक्रार करण्याचा अधिकार सत्ताधाऱ्यांकडे राहणार नाही. राज्यकर्त्यांनी आपल्या कृतीतून लोकशाहीला धक्का तर बसत नाही ना, याचे भान सुटता कामा नये, असंही त्यांनी बजावलं आहे.
हिंदू होगा और वो मरा हिंदू होगा और वो मराठी होगा. तो आपको लग रहा है कि हिंदू और मराठी इन दो शब्दों के जरिए जो है एक डिवीजन क्रिएट करने का प्रयास किया जा रहा है? एक दूसरा,
मी तुम्हाला एक अजून एक एक प्रश्न विचारतो. मला असं वाटतं की आपण थोडासा इतिहास माहिती नसेल तर सांगतो. पेशव्यांच्या काळामध्ये मला असं वाटतं तीन संस्थानं उभी राहिली. त्यातलं एक गुजरातचं मधलं गायकवाडांचं, शिंदेंचं म्हणजे सिंधिया ज्यांना म्हणतो आपण ते, आणि तिसरं होळकरांचं. बरोबर? जे साम्राज्य उभं राहिलं ते बडोद्याचं साम्राज्य उभं राहिलं, जे मराठेशाहीचं साम्राज्य आहे. बरोबर? मग त्या बडोद्यामध्ये सगळे मेयर गुजराती का होता तो? हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामधला महापौर हा मराठीच होणार. इथे कसलं हिंदू मराठी करताय तुम्ही? आणि मला मी त्या दिवशी म्हटलं नाही का तुम्हाला की आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही आहोत. तुम्हाला महाराष्ट्रातल्या मा या शहरांमध्ये मराठीचा मान हा तुम्हाला राखलाच पाहिजे.
त्याच्यामुळे आमचा जो महापौर होईल तो मराठीच होणार, मुंबईचा महापौर मराठीच होणार.
नाही, पहिला पहिला प्र- या प्रश्नाला एकच आहे, याचा अर्थ भाजप मराठी माणसाला हिंदू नाही का समजत? मराठी माणसाला हिंदू नाही समजत? मराठी जसं राज म्हणाला तसं आम्ही मराठी आहोत, अस्सल हिंदूच आहोत. आणि ज्या अगदी संयुक्त महाराष्ट्रापासून जो मुंबईसाठी लढा दिला गेला त्याच्यामध्ये आत्ताचा भाजप किंवा तेव्हाचा जनसंघ हा कुठे होता? हा कधी मराठी माणसांच्या आणि हिंदूंच्या बाजूने उभा राहिलाय?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.